दिसते सेकंद सुरू झाले. हां, ओके. नमस्कार, मी प्राजक्ता. इंडी जर्नलच्या निवडणूक विशेष वार्तांकनात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या आपण आलेलो आहोत Solapur आत आणि इथं Solapur मध्य या मतदारसंघात आपण इथे जे भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादीचे नेते Narsaiyya Adam, ज्यांना Adam Mastar म्हणून सुद्धा ओळखलं जातं, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. ते इथे निवडणूक लढवत आहेत, ते इथले माजी आमदार सुद्धा आहेत. तर आपण त्यांना विचारूया की त्यांचं ह्या मतदारसंघासाठीचं काय विजन आहे. तुम्ही आज प्रचारादरम्यान आम्हाला भेटून वेळ देताय ह्याबद्दल तुमचे खूप आभार. तुम्ही इथले माजी आमदार सुद्धा होतात आणि तुमचं सतत Solapur आत भरपूर काम आहे, लोकांसोबत तुमचं काम असतं. तर ह्या वेळेसच्या निवडणुकीत तुम्हाला काय कल वाटतोय, लोकांमध्ये काय भावना आहे, लोकांचा मूड कसा दिसतोय?
नमस्कार. गेले 4 महिन्यापासून मी श्रमिकामध्ये फिरत आहे. नाही म्हटलं तरी आत्तापर्यंत माझे 50 कॉर्नर मिटिंग झालेले आहे आणि प्रत्यक्षपणे 50,000 महिला आणि पुरुषाशी माझी चर्चा झालेली आहे. या ठिकाणी रेनगरचा मोठा प्रोजेक्ट आहे, त्याकरता 600 कोटी रुपये कर्ज आम्हाला काढावं लागलं बँकेमधून आणि ते कर्ज 20 वर्ष फेडावं लागणार आहे. प्रत्येक महिलेच्या डोक्यावर 2,10,000, 20 वर्षामध्ये 6 लाख होणार, म्हणजे 600 कोटीचे 1800 कोटी. ज्या वेळेला सन्माननीय पंतप्रधान Solapur ला 19 जानेवारी 24ला चावी देण्याकरता आले, प्रकर्षाने हा मुद्दा त्यांच्या पुढे मांडला, त्याला त्यांनी उत्तर दिलेलं नाही आहे. म्हणून या सगळ्या महिला एकत्रित झाले आणि त्यांनी म्हटलं, तुम्हाला या वयामध्ये इलेक्शन लढावं लागेल, कारण दुसऱ्यावर आम्हाला कोणावर विश्वास नाही, आम्ही स्वतः जाऊ, 50-100 रुपये जमा करू. आचारसंहितेच्या अगोदरच 20 लाख रुपये जमा करून महिलांनी मला दिलेला आहे. म्हणून सगळ्यात मोठं माझ्या पुढं लक्ष आहे या रेनगरमधील 30,000 महिलांचं जे 600 कोटी बँकेचं कर्ज आहे त्यात कर्जमुक्ती मिळवलं, नंबर 1. नंबर 2, गोदुताईमध्ये 10,000 महिला राहतात, त्यांचं ड्रेनेज आणि रस्त्याचे प्रश्न गेले 8 वर्ष पेंडिंग आहे.
सगळे आमदार खासदार येऊन गेले, कोणी केलेलं नाही. तर ते ड्रेनेज नाही झालं तर नरक यातना होणार आहे. तो दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे. तिसरा प्रश्न या ठिकाणी पाण्याचा आहे. 4 दिवसाला 5 दिवसाला एकदा पाणी मिळत आहे, त्यामुळे प्रचंड पाण्यासंबंधी लोकांमध्ये आक्रोश आहे. लोकांचं म्हणणं काय आहे, आडम मास्तरने रेनगरमध्ये 24 तास पाणी देतात आणि एवढी मोठे कॉर्पोरेशन का करू शकत नाही? तो एक मोठा प्रश्न आमच्या पुढं आहे. दुसरा मोठा प्रश्न, आम्ही केलं 30,000 घरं, विडी कामगाराचे 10,000 घरं, इतर लोकांचे 1,500 घरं, 41,500 घरं या 20 वर्षात आम्ही केलं.
बरोबर.
पण झोपडीमध्ये राहणाऱ्या माणसाला अजून घर मिळालेलं नाही आहे. तर अनेक लोकांनी प्रयत्न केलं पण यश आलेलं नाही आहे. तर आमची राज्य आणि केंद्र शासनाला या झोपड्या पक्क्या करण्याकरता माणशी 5 लाख द्या अशी आमची मागणी राहणार आहे. हद्दपारचं अत्यंत नरक यातना चालू आहे. इथं विमानाच्या गोष्टी चालू आहे, परंतु बस काही यांना देता येत नाही. आमची विडी कामगाराचं उद्योग कधी बंद पडेल, 50,000 हातावरचं काम कधी बंद होईल, त्यांचं किमान वेतन आहे, त्यांचं 10,000 पेन्शनचा प्रश्न आहे. यंत्रमाग कामगाराचं किमान वेतन आहे, त्यांचाही माथाडीचा प्रश्न आहे, रेडीमेडचा प्रश्न आहे. या ठिकाणी तरुणांचा मोठा प्रश्न आहे, कारण इथे शिकलेले पोरं पुण्याला जातात, बेंगलोरला जातात, हैदराबाद जातात. अद्यावत IT park नाही.
बरोबर.
तर माझ्या जाहीरनाम्यामध्ये IT park, textile park आणि रेडीमेड गारमेंट करण्याचा मी निर्णय घेतलेला आहे. तर हे सर्वसामान्य मुद्दे माझे आहेत, या मुद्द्यावर मी लोकांना मत मागत आहे.
बरोबर. बरोबर. घरकुल योजनेचा तुम्ही आता उल्लेख केलात आणि त्याच्याबद्दल आम्ही बरंच काय काय वाचलेलं आहे गेल्या काही वर्षांच्या काळात. तर त्याचं श्रेय जे आहे ते भाजप सुद्धा असं म्हणते की हे आमचं सुद्धा श्रेय आहे किंवा हे आम्ही केलेलं आहे. तर ते श्रेय तुम्हाला, तुम्ही विडी कामगारांसोबत काम करून ही जी घरं मिळवून दिलेली आहेत, तर ते पुरेसं मिळालं किंवा मिळालं नाही असं वाटतंय का तुम्हाला?
आता असं आहे की त्यांना माझा एकच प्रश्न आहे, इथं विजयकुमार देशमुख म्हणून आमदार आहेत, मंत्री होते 5 वर्ष. माझ्या अगोदर त्यांना पंतप्रधान आवास योजनेखाली 5,000 घराची मान्यता मिळाली.
1000 घरं ते करू शकले नाही. आता मी 14 वर्ष संघर्ष केला, हजारो महिला तुरुंगात गेले, लाठ्या खाल्ले, Solapur पासून दिल्लीपर्यंत मोर्चे काढले. इतकं मेहनत केल्यानंतर जर भारतीय जनता पक्ष अशा पद्धतीने प्रचार करत असेल, दुर्दैवाची बाब.
बरोबर. हे झालं भाजपचं, पण दुसरीकडे यावेळेस Mahavikas आघाडीकडूनच ही जागा मिळावी माकपसाठी अशी ही जी हे सुरू होती, ह्याच्यासाठी प्रयत्न सुरू होते आणि तुम्ही ह्याची तयारी बऱ्याच आधीपासून केलेली होती. म्हणजे काम तर आहेच, पण त्याच्याबरोबर तयारी सुद्धा सुरू केलेली होती. मात्र तरी ही जागा अधिकृतरित्या मविआची जागा असं म्हणून मिळाली नाही, तर त्याबद्दल काय वाटतं?
आता असं आहे, 1995 आमच्या पक्षावर मी या ठिकाणी आलेलो आहे. त्यावेळेला शहर दक्षिण होतं, सेंट्रल. 2004 मध्ये सुद्धा मी निवडून आलो. 2009 मध्ये प्रतिनिधीला टक्कर टेक्कर देता आम्ही पडलो. प्रचंड सरकारी यंत्रणेचा दुरुपयोग झाला. संपूर्ण देशामध्ये आडम मास्तरचं नॉमिनेशन 8 दिवस सस्पेंड झालं. आता त्यांना खासदार म्हणून तन मन धनाने आम्ही प्रयत्न करून वर पाठवलं. त्यांनी जागा दिली पाहिजे होती, त्यांनी दिलं नाही. आता तुम्ही स्वतः फिरून बघा, काँग्रेस किंवा CPM लोक कोणाकडे जास्त वळतात ते बघा, त्यावरनं जनता निर्णय घेईल. आता त्याला आम्ही काय करणार?
Mahavikas आघाडीकडून राज्यभरातच असं बघायला मिळालेलं आहे की 6 जागांची मागणी होती, पण त्यातलं सुद्धा 2च अधिकृत दिल्या आणि तुम्ही आता इथे लढवताय. तर घटक पक्ष म्हणून आणि घटक पक्षाचे एक नेते आणि माजी आमदार म्हणून तुम्हाला याबद्दल काय वाटतं की ही ज्या प्रकारे ह्या निवडणुकीत हे सर्व झालेलं आहे?
Mahavikas आघाडीला आमचं एकच सांगणं आहे की महाराष्ट्राचा Haryana होऊ देऊ नका. काठावर येऊन नापास होणं अत्यंत वाईट असतं. त्यांनी डाव्या पक्षाला विश्वासामध्येच घेतलं नाही, सेक्युलर पक्षाला विश्वासामध्ये घेतलं नाही, शेका पक्षाला घेतलं नाही, समाजवादी पक्षाला घेतलं नाही, कम्युनिस्ट पार्टीला घेतलं नाही, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला घेतलं नाही, इतर छोटे छोटे ग्रुप आहे, 1 जागा 2 जागा. अरे इतके 288 मध्ये फक्त तुम्हाला 18 जागा मागितले सगळ्यांनी मिळून, तरी तुम्ही देत नाही.
याचा दोष Mahavikas आघाडीवर आहे, आमचा नाही.
बरोबर आहे. पण मग पुढे जाऊन तुम्हाला असं वाटतंय की आता सरकार स्थापन करायची वेळ येईल किंवा पुढची निवडणुका येतील तर त्याच्यामध्ये ह्याच्या प्रतिक्रिया, ह्याचे पडसाद उमटतील असं वाटतंय का?
नाही, आमचा अंदाज आहे Mahavikas आघाडी सत्तेवर येईल असा आमचा अंदाज आहे. कार्यक्रमावर आम्ही त्यांच्याशी संबंध ठेवणार. जर जनतेविरुद्ध त्यांचे धोरणं होत असेल तर CPM प्रतिकार करेल.
तुम्ही ह्याच्या आधी, आत्ताच आपण बोललो की तुम्ही ह्याच्या आधी सुद्धा इथं आमदार होतात आणि आता त्याच्यानंतर तुम्ही शहर बघत आला आहात, हा मतदारसंघ कसा बदलतोय, काय बदल होतोय, राजकारणामध्ये काय बदल होत आहेत, गेल्या 5 वर्षात आपण महाराष्ट्राचं राजकारण बघितलं तर तुम्हाला काय फरक वाटतो त्यावेळेसची तुमची टर्म आणि ह्या वेळेसची निवडणूक, ह्यामुळे तुम्हाला काय फरक जाणवतोय?
आता 1978 मध्ये पहिल्यांदा मी आमदारची निवडणूक जिंकली. एक लाट होती आणीबाणी. त्यावेळेला तुरुंगामध्ये जनता पार्टीचा जन्म झाला आणि योगायोगाने मला तिकीट मिळालं, मी निवडून आलो. इतक्या मोठ्या सभा झाल्या त्यावेळेला, तरी माझा खर्च 24,500 रुपये आमदार. आज एका सभेला कोटीनं मोजू लागलेलं आहे. त्यावेळेला तत्वाचं राजकारण होतं. राजकारण म्हणजे एक पवित्र मंदिर होतं. मंदिरामध्ये गेल्यानंतर जसं बघताना एक मानसिक दिलासा मिळतो, तसं राजकीय पक्षाच्या ऑफिसमध्ये आल्यानंतर त्याला एक आधार मिळायचा. तर आता धंदेवाईक वाढलेले. सकाळी एका पक्षात, दुपारी एका पक्षात, रात्री एका पक्षात, पैशाचा खेळ चालू आहे. आणि अशी खेळ करणाऱ्या माणसांना देशाचं घटना आणि लोकशाही धोक्यात येईल. आणि लोकांनी ओळखलं पाहिजे. कोट्यावधी रुपये लोक निवडणुकीमध्ये खर्च करतात आणि व्याजासह वसूल करतात. आता मी लोकवर्गणी केली, 50-50 रुपये जमा केले, 20 लाख रुपये जमा झाले. त्यातनं हा सगळी लढाई चालू आहे. म्हणून तत्वाच्या पलीकडे जाऊन हे धंदेवाईक राजकारण निर्माण झालेलं असं माझं स्वतःच मत.
Solapur कडे थोडंसं पाहिलं तर ही बॉर्डरवरचा हा जिल्हा असल्यामुळे इथं जी इथली लोकसंख्या आहे त्याच्यातली विविधता बरीच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे भाषिक विविधता सुद्धा जर बघितली तरी इथं मराठी भाषिकांबरोबरच कन्नड भाषिक आहे, तिथं तेलुगू भाषिक आहे, तिथं अल्पसंख्याक मुस्लिम सुद्धा मोठी लोकसंख्या आहे. तर या सगळ्याचा निवडणुकीवर कसा परिणाम होतो आणि या निवडणुकीत सर्वच पक्षांकडून किंवा सर्वच जे कोणी उमेदवार इथं उभे आहेत त्यांच्याकडून ही विविधता ऍड्रेस होते का, ह्या विविधतेकडे त्यांचं लक्ष आहे का आणि त्यानुसार प्रश्न आहेत ह्याची त्यांना जाणीव आहे का, आणि म्हणजे त्यानुसार इथं राजकारण होताना दिसतंय का?
Solapur शहर मध्ये एक छोटं भारत आहे. इथं पद्मशाळी आहे, मुस्लिम आहे, मोची आहेत, मराठा आहे, ब्राह्मण आहे, लिंगायत आहे, लोधी आहे, दलित आहे, अनेक जातीचे लोक या शहरामध्ये आहेत. आणि सगळ्यांचा प्रयत्न असा आहे की जातीवर आपल्याला मत मिळावं, धर्मावर आपलं मत मिळावं, याकरता प्रचंड वाताहत करू लागले. आता एक केस आम्ही केली, मंदिरामध्ये जाऊन भाजपच्या उमेदवाराची बहीण देव संकटात आहे. प्रचाराची काही तरीका आहे? पण आम्ही आमच्या कामावर मत मागू लागलेलं आहे. लोकांशी जिवंत संबंध आहे. आज विडी उद्योग वाचवलेला आहे, यंत्रमाग उद्योग वाचवलेला आहे, कामगाराला आम्ही जीवित ठेवलेला आहे. ज्या वेळेला कोरोना आला त्यावेळेला कोण घराबाहेर पडलं नाही. मी स्वतः घराघरात फिरत होतो, गल्ली गल्लीत जात होतो, लोकांना आधार देण्याचा प्रयत्न करत होतो. त्यामुळे आम्ही कार्यक्रमावर आमची ही निवडणूक आहे आणि मला अपेक्षा आहे की सेक्युलर या मतावर सगळेच लोक मला निवडून देतील अशी अपेक्षा आहे.
धार्मिक राजकारणाचा विषय तुम्ही आत्ता काढलात आणि आपण राज्यभरातच बघतोय की गेल्या काही वर्षात वेगवेगळ्या ठिकाणी आपण दंगली किंवा दंगल सदृश परिस्थिती झालेली बघितली किंवा धार्मिक कलह थोडेसे बघितले. काही नेते आहेत जे अशी चिघळणारी वक्तव्य करतायत मोठ्या प्रमाणात आणि कुठेतरी हिंदू मुस्लिम हा जो मुद्दा आहे तो ह्या निवडणुकीच्या ह्याच्यात त्यांनी आणलेला दिसतोय आपल्याला प्रचारात. तर Solapur आत ते किती दिसतंय तुम्हाला? Solapur आत ह्याचा प्रभाव दिसतोय का?
महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठ्या पद्धतीनं मुस्लिम विरोधी हिंदू करायचा प्रयत्न भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे पुढारी करू लागलेले आहेत. परंतु मला विश्वास आहे की शहर मध्यची जनता तावून सुलाखून निघालेली आहे. दोनदा मला आमदार केलेली जनता आहे. हजारो माणसं आमच्या लढ्यात आलेला आहे. त्यामुळं तो प्रभाव काही लोकांमध्ये राहणार नाही असा मला अपेक्षा आहे.
बरोबर. एक थोडासा असा प्रश्न विचारते की काही महिन्यांपूर्वी एका सभेत स्टेजवर बोलत असताना मोदींबद्दल तुम्ही बोलला, तर त्याच्या वेळेस त्यावर बरीच चर्चा झाली होती की तुम्ही पंतप्रधान मोदी यांचं कौतुक केलं आणि त्याच्यावरनं मग बरेच वाद विवाद झाले आणि असं हे सगळं झालं होतं. तर ते नक्की काय झालं होतं? म्हणजे ते तुम्ही पंतप्रधान मोदींचं कौतुक खरंच केलं होतं की हे इंटरप्रिटेशन त्याचं तुम्ही जे बोललात त्याचं वेगळं झालं होतं? नक्की काय घडलं होतं त्यावेळेस?
आता हे पंतप्रधान 19 जानेवारीला Solapur आत आले. मला 5 मिनिटाचा वेळ दिली त्यांनी. मी श्रमिकाचे प्रश्न मांडले. सगळ्यात मोठा प्रश्न 600 कोटी
बरोबर.
कर्जमुक्त मिळाले पाहिजे. तुम्ही अदानी अंबानी सारख्या 22 भांडवलदारांना 9 वर्षामध्ये 16 लाख कोटी रुपये कर्ज माफ करता, आम्हाला 600 कोटी करायला काय अडचण आहे? पेन्शनचा प्रश्न उपस्थित केला. या देशामध्ये 75 लाख असंघटित कामगार रिटायर झाले. महिन्याला 5,000 माणसं मरू लागले, देवाघरी चालले. 9 वर्ष झालं पंतप्रधानाच्या टेबलवर आहे. कोश्यारी कमिटीने शिफारस केलं 10,000 रुपये पेन्शन दिलं पाहिजे. सरकारच्या तिजोरीमध्ये 350 कोटी त्या ठिकाणी जमा आहे, व्याजामधून निघू शकतं. तुम्ही अजूनही पेन्शनचा निर्णय घेत नाही, विडी कामगाराचा निर्णय घेत नाही. हे प्रश्न मांडणं गुन्हा आहे का? जे 30,000 घरामध्ये जे लोक राहतात ते लोक कायमचे त्या घरामध्ये राहावं म्हणजे त्यांच्या परिस्थितीमध्ये आमूलाग्र बदल व्हायला पाहिजे. त्याकरता हे मुद्दे मी सन्माननीय पंतप्रधानापुढे मांडले.
पण त्यावेळेस तुम्ही जे बोललात त्याचं तुम्हाला असं वाटतंय की इंटरप्रिटेशन चुकीचं झालं, ज्या प्रकारे ते घेतलं गेलं किंवा ज्या प्रकारे त्याच्यावर चर्चा झाल्या?
आता मी जे बोललो घटनेनुसार मला जो अधिकार मिळाले त्या अधिकाराप्रमाणे पंतप्रधानाचा मानही ठेवला, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गव्हर्नरचं मानही ठेवला. 1.25 लाख लोक होते, देशात रिले झाला. आता श्रमिकाचा प्रश्न मांडणं गुन्हा असेल तर जन्मभर मी गुन्हे करायला तयार आहे.
तुम्ही आता ह्या निवडणुकीत आपण बघितलं की तुम्ही सुद्धा म्हणाल की पैशांचं राजकारण हे बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात चाललेलं दिसतंय किंवा अगदी जी काही धोरणं येत आहेत किंवा धोरणात्मक सुद्धा जे निर्णय होत आहेत त्याच्या सगळ्यामध्ये सुद्धा पैसे हा एक मोठा फॅक्टर असल्याचं दिसून येतंय. मग या सगळ्या ह्याच्यामध्ये डावे पक्ष या ह्याच्याशी कसं कम्पीट करत आहेत किंवा पुढे जाऊन हे डाव्या पक्षांसाठी अजून आव्हानात्मक होणार आहे का असं तुम्हाला वाटतंय का?
या देशाचं दुर्दैव आहे की प्रचंड नोटाचा महापूर वाहू लागला. इलेक्शन कमिशनरने सांगितलं 500 कोटी रुपये मी पकडले, तरीही माझा अंदाज आहे या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये 10,000 कोटी रुपये काळा पैसा बाहेर येईल. सर्वसामान्य कार्यकर्ता संघर्ष करीत राहील, शेवटी देशाच्या स्वातंत्र्याला कुठेतरी धोका निर्माण होत आहे.
बरोबर.
म्हणून जे प्रामाणिक आहेत, सज्जन आहेत, सुशिक्षित आहेत, लढाऊ आहे, जे काही देशाला नवीन दृष्टी देण्याचा विचार करतात, बाबासाहेबांचा विचार देण्याचा विचार करतात, भगतसिंगचा विचार देण्याचा विचार, महात्मा गांधीचा विचार देण्याचा विचार करतात, असे अनेक लोक आहेत, जिवंत आहेत. त्या लोकांमुळे ही निवडणूक कितीही नोटावर नेण्याचा प्रयत्न केला, शेवटी लोक जागृत होतील आणि गरीब कार्यकर्त्याला ते निवडून देतील अशी अपेक्षा आहे.
बरोबर. शेवटचा प्रश्न आता, तुम्ही हे म्हटलेलं आहे की ही तुमची शेवटची निवडणूक असणार आहे असं, आणि तुम्ही या वयात सुद्धा रस्त्यावर उतरून तुम्ही लोकांमध्ये असता, तुम्ही आताही लोकांना भेटत आहात, तर Solapur मध्य मतदारसंघ आहे, इथले श्रमिक तुम्हाला साथ देतील का? तुम्हाला त्यांचं सध्या काय म्हणणं आहे? तुम्हाला असं वाटतंय की तुम्हाला मताधिक्य इथं मिळेल?
आता ही उमेदवारी पक्षाने जाहीर केली नाही किंवा मी लादली नाही. 25,000 महिलांच्या मीटिंगमध्ये 2 तास चर्चा करून महिलांनी सांगितलं, तुम्ही आमचे श्रमिकाचे उमेदवार आहात, तुम्ही कोयता हातात तारा या चिन्हावर उभे राहा, तुम्हाला निवडून देण्याची जबाबदारी आमची. म्हणून या वयात सुद्धा एक मी युद्धाच्या मैदानात उतरलेला आहे आणि त्या श्रमिकांना न्याय मिळाल्याशिवाय मी काही सोडणार नाही.
Thank you so much sir, तुमचे खूप खूप आभार की तुम्ही प्रचारादरम्यान वेळ काढून आम्हाला इतकी वेळ दिलीत आणि आमच्याशी संवाद साधला, त्याबद्दल तुमचे खूप आभार.
आभारी. पुण्यावरनं.
तुम्ही आला त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन, आभारी.
Thank you. तर हे होते Solapur मध्य मतदारसंघातून Adam Mastar. आम्ही सोलापुरातनं तसंच महाराष्ट्रातल्या इतर भागामधनं सुद्धा बरीच निवडणूक कव्हरेज केलेली आहे. अनेक मुलाखती, अनेक reportages घेऊन येत आहोत. ते सर्व बघण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर स्वतंत्र पत्रकारितेला मदत करा. ह्या कव्हरेजसाठी आम्हाला तुमच्या सहाय्याची खूप गरज आहे आणि पाहत रहा indie journal.